हाय गाईज, सगळ्यांना गणपती चतुर्थीच्या खूप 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 शुभेच्छा आणि आज तुमचं आजच्या व्लॉगमध्ये खूप स्वागत आहे. आज आम्ही चाललेलो आहोत लिव्हरपूलच्या राजाचं आगमन करण्यासाठी, स्थापना करण्यासाठी. तर मी, भार्गव आणि मीरा आम्ही चाललेलो आहे. तिथे जवळ मंदिर आहे लिव्हरपूलमधलं, तिथे गणपती बसतो प्रत्येक वर्षी. तर आम्ही चाललेलो आहे सध्या तिकडे. इकडे मीरा आणि भार्गव, आम्ही बुक केलेली आहे कॅब आणि आम्ही चाललो आहे आता. चला, हे लिव्हरपूलचं मंदिर. आम्ही आता इथून आतमध्ये चाललेलो आहे. एकदम सकाळचे 9 वाजलेले आहेत आणि 9 वाजताच ते बोलले होते मिरवणूक निघणार आहे, गणपतीची स्थापना होणार आहे. इकडून चला साईडने थोडंसं. एकदम छान रांगोळी काढली ना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ओम सुभद्राय नमः। ललाटं पूजयामि। ओम सर्वेश्वराय नमः। सर्वांगाणि पूजयामि। ओम पुष्प।
हॅलो, आम्ही आलेलो आहोत मंदिरातनं आणि खूप छान प्रोग्राम झाला मंदिरातला. गणपतीची स्थापना खूप छान झाली. भटजींना यायला वेळ होता म्हणून जरा आम्हाला वेळ लागला परत यायला आणि खूप सारे लोक जमले होते तिथे. प्रसाद मिळाला आणि नंतर आम्ही घरी आलो. आजचा दिवस एकदम असा नाही का हॅपनिंग आहे, खूप साऱ्या गोष्टी घडतात आणि एकदम चांगल्या चांगल्या गोष्टी घडतात. आता मी जरा वेळात मोदक बनवणार आहे, उकडीचे मोदक, कारण संध्याकाळी माझ्या फ्रेंडने मला इन्व्हाइट केलेलं आहे, आमच्या पूर्ण फॅमिलीला इन्व्हाइट केलेलं आहे गणपती दर्शनासाठी आणि लंच डिनरसाठी सुद्धा. त्यामुळे आम्ही सगळे तिकडे जाणार आहोत. तर आम्ही ठरवलेलं आहे की त्यांच्यासाठी उकडीचे मोदक घेऊन जाऊयात आणि त्याच्यासाठीच मी आता तयारी करत आहे. कारण इथे घेतलेलं आहे तांदळाचं पीठ आणि इकडे किसून घेतलं आहे खोबरं आणि हे आहे दूध, थोडंसं दूध मिक्स पाणी आणि हा गूळ घेतलेला आहे इथे थोडासा. बनवूया सारण. सारणासाठी मी चालू केलेला आहे इकडे गॅसवरती ठेवलेला आहे पॅन आणि एकदम पॅन गरम झाला हा की आता आपण खोबरं टाकून घेऊयात. आता मी यात ॲड केलेलं आहे गूळ. त्याचं मस्त पाणी सुटेल गुळाचं आणि छान सारण तयार होईल.
मोदक.
तुला आवडतात मोदक?
हा, मोमोज, मोदक, मोमोज.
Modak video.
सोबत आहे आज भार्गव. भार्गव मला आज मोदक बनायला हेल्प करतोय. तू पण एक बनवणार आहे ना आज?
हा.
हां, येतो का पण बनवायला?
हा, येतं ना.
आज आम्ही इझी आहे का?
एवढं ते इझी आहे. हा, बनवतो ना
ओके, let's see. आज बनवणार आहे आम्ही आता मोदक.
मोदक.
पण कुठले मोदक बनवतोय माहिती आहे का? उकडीचे मोदक. काय?
ते उकडी.
उकडीचे मोदक.
उकडीचे मोदक.
हां.
आता हे मिक्स करायचे.
<laughs> काय काय टाकलंय पण त्यात?
गूळ, कोकोनट जे तसं किसी,
किस आणि अजून तूप.
तूप टाकले.
आता हे होत आलंय छान आपलं सारण तयार.
अरे,
वास कसा येतोय?
चांगलं आहे.
चांगला येतोय ना? गोड गोड.
खूपच चांगलं आहे मोदक. आम्ही टाकले आहे फ्लावर आणि दूध.
चुकून राजेशने ना भाजलेल्या तांदळाचं पीठ आणलं होतं आजच्या उकडीच्या मोदकांना, इथे रेडीमेड जे मिळतं, त्यामुळे मोदक एवढे काही जमले नाही आहेत, व्यवस्थित आले नाही आहेत. पण हां, प्रयत्न तर चांगला झालेला आहे. मी आणि भार्गवने खूप छान प्रयत्न केला. माझ्याकडे एक प्रॉपर स्टीमर नाही आहे, हे मी असे स्टीम करायला ठेवलेत, बनतायत आता छान. हाय गाईस, मी आता निघाले आहे माझ्या मैत्रिणीच्या घरी. आमचं अर्ध कुटुंब ऑलरेडी तिकडे पोहोचलेलं आहे. आणि माझ्या मागे गाण्यांचा आवाज ऐकला का? डोली सजा के रखना वगैरे काय काय गाणे लागलेले आहेत. आणि तिने एवढा छान देखावा बनवलेला आहे, तुम्ही बघतच राहाल. मी सगळ्या डिटेलमध्ये तुम्हाला दाखवते. खूप छान तिने देखावा बनवलेला आहे. ही मी आलेले आहे माझी फ्रेंड प्रियंकाच्या घरी आणि तिने हा गणपतीचं डेकोरेशन पूर्ण स्वतःच्या हाताने बनवलेले आहे. ही आहे गजमुखवाडी आणि त्या गजमुखवाडीमध्ये शेतकरी दाखवलेले आहेत, बैलगाडी दाखवलेली आहे आणि गाईंचा गोठा दाखवला आहे, 2-3 घरं दाखवलेली छान. परत बाईकी ताक बनवताना दाखवलेली आहे, काही मुली खेळतायत आणि अतिशय सुंदर देखावा बनवलेला आहे. आणि हे मागचं तिने स्वतःच्या हाताने पेंट केलेले, इवन ते डोंगर वगैरे तिने स्वतः बनवलेले आहेत. आणि हे जे पलीकडचं पेंटिंग दिसतंय गणपती बाप्पाचं, ते भार्गवने स्वतः ड्रॉइंग केलेलं आहे त्याची आणि त्याने त्यांच्याकडे ठेवायला दिलेले आहे गणपती शेजारी. किती सुंदर दिसतंय ना सगळं. आणि खाली वाळू टाकली आहे सगळी. हे बायका स्वयंपाक करतायत, कोणी बाळाला झोका देत आहे आणि कोणी ते सूप वगैरे पण दाखवलं आहे त्यांनी, कंदील दाखवलेले आहेत. अतिशय सुंदर देखावा बनवलेला आहे. काही लोक खरंच खूप क्रिएटिव्ह असतात. She is one of them best.